नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फळीचं कारण बघणार आहे. शेतकरी मित्रांनो, 15 ते 20 दिवसापासून ऊन पडत नाही आणि त्याच्यामुळं फळगळ होते बऱ्याच ठिकाणी, समजा संपूर्ण महाराष्ट्रात गळ होते. तर असं मला म्हणायचं की जी गळ होते आपली, आणि काहीचं म्हणणं आहे की ज्या झाडाखाली गळ होते, एका झाडाखाली गळ होते आणि दुसऱ्या झाडाखाली गळ नाही. तर त्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो गळीचं की 15 ते 20 दिवसापासून ऊन पडत नाही. आणि जे मी तुम्हाला सांगितलं की एका झाडाखाली गळ आहे आणि दुसऱ्या झाडाखाली गळ नाही, तर हे आपल्या बी बगीच्यामध्ये असू शकतं. तर त्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, कारण त्याच्या ज्या झाडाखाली गळ आहे त्या झाडात स्टोरेज कमी असल्यामुळे तिथं गळ होते, फळगळ होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या झाडाखाली गळ कशामुळं नाही, कारण त्या झाडाखाली याच्यामुळं गळ नाही की त्या झाडामध्ये स्टोरेज भरपूर असल्यामुळे गळ नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, त्या झाडामध्ये स्टोरेज असल्यामुळे त्या झाडाखाली गळ नाही. तर दुसऱ्या झाडाखाली याच्यामुळं की ते बी झाड आपल्याला हिरवं दिसतं आणि हे बी झाड हिरवं दिसतं, पण त्या झाडामध्ये तितकं स्टोरेज नसल्यामुळे तिथं गळ होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडाखाली जी गळ होते तर त्या झाडाचं आपटेक बंद पडल्यामुळं ती गळ होते. कारण स्टोरेज जितकं असतं ते फळांना झाड देतं, मग नंतर त्याचा जीव वाचवण्याचा पडतो त्याला, तर त्याच्यामुळे ती फळगळ होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या दुसऱ्या झाडाखालीची बी गळ समजा एक 15 ते 20 दिवसा आणि समजा तुम्हाला परत एक झाडाखाली आढळते, त्या झाडात जितकं स्टोरेज असतं त्या झाडाची फळगळ कमी होते. त्या झाडात स्टोरेज नसल्यामुळे त्या झाडाची फळगळ होणार म्हणजे होणार. जर झाडामध्ये स्टोरेज असेल तर फळगळ होणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि काय होतं आहे की 20 ते 25 दिवसापासून ऊन पडत नाही. आज मला वाटतं ऊन पडलेलं आहे संपूर्ण ठिकाणी. तर आज की आतापर्यंत बी फळगळ सुरूच आहे. कारण मुळीचं जे आता 1 आणि 2 दिवसात समजा ऊन पडलं तरी मुळीचं अपटेक सुरू होणार असं काही नाही. तर मग मुळीला चालू करणे, आता ते फळगळीचं कारण आणखीन एक दुसरं आहे की 20 ते 25 दिवसापासून जे ऊन पडतंय तर त्याच्यामध्ये सॉरी ऊन नाही, आपलं हे पडतंय, ऊन पडत नाही, तर त्याच्यामध्ये जे आहे तर आपली बुरशी ॲक्टिव्ह होते. ढगाळ वातावरणात बुरशी ॲक्टिव्ह होते. मग बुरशी जर ॲक्टिव्ह जर झाली तर पहिलं बुरशीचं काम कुठं होतं ते सांगतो शेतकरी मित्रांनो. ज्या झाडामध्ये अशक्तपणा किंवा स्टोरेज नसेल तर त्या झाडामध्ये ती बुरशीचा ॲक्टिव्हपणा लवकर होतो, मग त्या झाडाची फळगळ होते किंवा त्या झाडाची मुळकूज होणार किंवा त्या झाडाचं खोडाचं समजा हे जे खोड आहे तर याचं जे हे आहे खोड तर ते सडायला लागतंय.
मग तिथं ती फळगळ दिसायला येते किंवा ते झाड डायबॅकने जातं, हे एक कारण आहे. आणि आपण मग त्या त्या पिरियडमध्ये कोणतं बुरशीनाशक सोडायला पाहिजे, जैविक बुरशीनाशक सोडायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. मग जैविक बुरशीनाशक सोडताना त्याचे जे ट्रायको आणि सुडोमोनस ते वेगवेगळ्या ठिकाणी कालायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो की ट्रायको आणि सुडोमोनस एकत्र कालायला चालत नाही. आणि आपण बघणार आहे आज की आपण ट्रायकोचं तुम्हाला मी माहिती देणार आहे, हे कसं कालायचं, कशा याच्या बॅक्टेरिया थोडक्यात जीवाणू वाढवायचे, मल्टिप्लाय कसं करायचं आणि काय काय घ्यायचं याच्यामध्ये सांगणार आहे मी. आणि आळवणी बी करू शकता आणि ड्रीपना बी सोडू शकता तुम्ही. तर आळवणी करताना समजा जे झाडाचा घेरा असतो तर त्याच्या घेऱ्याच्या आतमध्ये आपल्याला ती आळवणी करायची, झाडाच्या मोसंबीच्या घेऱ्याच्या आतमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ड्रीपना जे सोडायचं ते बी सविस्तर मी सांगणार आहे. आता चला शेतकरी मित्रांनो, ट्रायको कसं पद्धतीनं कालवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण याच्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आहे का एक 2.5 किलो गुळाचं पाणी केलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 किलो शेण घेतलेलं आहे मित्रांनो. आणि आपण हे बघा शेतकरी मित्रांनो, इथं ताक घेतलेलं आहे, ताक बी आहे शेतकरी मित्रांनो आणि दही बी आहे बघा. दही 1.5 लिटर घेतलेलं आहे आणि ताक जे आहे ते 5 लिटर घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण बेसन पीठ 2 किलो घेतलेलं आहे आणि ट्रायको बी आहे आणि इथं परत शेण 5 किलो आहे. आता हे धुडक्यावर शेण आणि बकेटी शेण याचं कारण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि दह्याचं आणि आपले ताकाचं बी कारण सांगणार आहे मित्रांनो. चला तर मग आपण शेण जे आहे, गुळ जे आहे समजा, तर गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो. पाणी केलेलं आहे. मग आपण आता शेणामध्ये बी पाणी टाकून शेणाचं पाणी करू. शेणामध्ये एक 2-3 लिटर पाणी टाकायचं आहे आणि एका काठीच्या साहाय्याने त्याला ढवळून घ्यायचं आहे मित्रांनो.
तर आपण मला असं म्हणायचं शेतकरी मित्रांनो की दह्याचं कारण सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी अगोदर दही आणि ताकामध्ये काय डिफरन्स आहे ते सांगतो. आता बऱ्याच ठिकाणी ताक भेटत नाही आहे, तर ताक भेटला नाही तर दही घेऊ शकतो. आणि दह्यामध्ये आपण पाणी मिक्स करून बकेटीत दही टाकायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी आपण एक 5 लिटर पाणी टाकायचं. दही 1 ते 1.5 लिटर घेऊ शकतो आपण. आणि दही आंबट असणं गरजेचं आहे. तर मग आपण दह्याचं काठीने सहाय्याने हलवणार आहे. बघू शकता आपण हे सेम झालेलं आहे. आता दही आणि ताक हे सेम झालेलं आहे. तर जर तुम्हाला दही जर भेटलं तर दह्याचं तुम्ही असं करू शकता आणि ताक जर असेल तर ताकाला असं हलवून घेऊ शकता. मग दही किती घ्यायचं आता आपण बघणार आहे. 1 लिटर ट्रायकोचं प्रमाण सांगतो शेतकरी मित्रांनो, किती काय घ्यायचं तुम्हाला सांगतो. 1 लिटर ट्रायको घ्यायचं, आपला पाऊण ड्राम 200 लिटरचा बॅलर भरायचा आणि त्याच्यामध्ये एक ट्रायको, 1 लिटर ट्रायको. मग 1 लिटर ट्रायकोसाठी मल्टिप्लाय करण्यासाठी किती काय लागणार आहे, 5 किलो शेण लागणार आहे, 2 ते 2.5 किलो गूळ लागणार आहे आणि ताक लागणार आहे, आंबट ताक लागणार आहे तुम्हाला एक 5 लिटर किंवा 4 लिटर घेऊ शकता आणि बेसन पीठ घेऊ शकता 2 लिटर. आता आपल्याकडं गोमतर नाही इथं, पण गोमतर बी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, गोमतर बी घेऊ शकता. आणि मग हे एवढं घेऊन मग याला याचं पाणी करून गुळाचं अगोदर पाणी करून घ्यायचं, त्याच्यानंतर शेणाचं पाणी करून घ्यायचं. शेणाचं पाणी केल्याच्या नंतर हे आपण बघू शकतात. आता हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे बघा आणि शेणाचं बी पाणी तयार झालेलं आहे आणि इकडे ताक बी तयार आहे आणि दह्याचं बी ताक केलेलं आहे आपण. म्हणजे अशा पद्धतीने करू शकतात. तर आपल्याला अगोदर आता काठीच्या साहाय्याने हलवून आता आपल्याला अगोदर गूळ टाकायचा आहे. गुळाचं पाणी करून टाकलेलं आहे आपण. आणि स्वच्छ पाणी घ्यायचं आहे ड्रममध्ये, बॅलरमध्ये. जो आपला बॅलर आहे का त्याच्यामध्ये एक स्वच्छ पाऊण ड्रम भरावायचा आहे. आणि पाणी कोणतं घ्यायचं ते बी सांगतो. पाणी वाहतं नाही घ्यायचं आणि जे वड्याला वगैरे चाऱ्याला वगैरे साचतंय ते पाणी घ्यायचं नाही अजिबात. पाणी बोरचं घेऊ शकता, विहिरीचं घेऊ शकता, शेततळ्यातलं पाणी बिलकुल घ्यायचं नाही शेतकरी मित्रांनो. आता म्हणजे याच्यातलं परत आपण गुळातलं पाणी जे गुळाचं पाणी जे त्या बॅलरमध्ये टाकलं होतं ते परत त्याच्यामध्ये थोडं गुळ राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काठीच्या सहाय्याने हलवणार आहे. चला आता त्याचं बी परत पाणी केलेलं आहे. आता हे टाकून दिलं आपण. टाकल्याच्या नंतर आता आपण 2 किलो बेसन पीठ जे आहे हे याच्यामध्ये टाकणार आहे. आता 2 किलो बेसन पीठ टाकलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये बी याच्यातलंच पाणी घेऊ शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये एक 4-5 लिटर पाणी टाकायचं आहे आणि परत त्याला काठीच्या सहाय्याने त्याचं पाणी त्या बेसन पिठाचं तयार करायचं. काठीच्या सहाय्याने असं हलवून घ्यायचं त्याला. बघू शकता आपण याचं पिठाचं बी पाणी केलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे.
तुम्ही आता जे डाळीचं बी घेऊ शकता, म्हणजे समजा याच्या डाळीचं घेऊ शकता, हरभऱ्याच्या आणि तुरीच्या डाळीचं बी घेऊ शकता. आणि बेसन पीठ असं आहे की खराब बी घेऊ शकता आणि गुळ बी खराब घेऊ शकता, सडका गुळ घेऊ शकता. आणि शक्यतो मित्रांनो देशी गाईचं जे शेण आहे ते ताजं घ्यावं लागेल तुम्हाला. आणि देशी गाईचं जे शेण आहे का हे घ्यावंच लागेल शेतकरी मित्रांनो. कशामुळं की हे जर घेतलं तर आपले जे ट्रायकोमध्ये आपण जे टाकणार आहेत समजा हे सगळं, तर हे जास्त मल्टिप्लाय करण्याचं काम देशी गाईचं शेण करतं. आणि जर तुमच्याकडे गोमतर जर असेल तर ते गोमतर समजा तुमच्याकडं बऱ्याच दिवसाचं पाहिजे तर त्याचा रिझल्ट आणखी तुम्हाला चांगला येईल, कारण ते मल्टिप्लाय आणखीन चांगलं करेल. आता आपण शेणाची जी बकेट आहे समजा हे टाकून देणार आहे. शेणाचं पाणी जे आपण बकेटीचं आहे ते टाकून दिलेलं आहे, बघू शकता आपण टाकलेलं आहे ते. आणि आता हे आपल्याला ड्रीपमधून सोडता येणार नाही, कारण आपण ते शेणाचे जे ड्रीप तुमचं चॉकअप होईल, कारण शेणामध्ये थोडी घाण वगैरे असतात ना त्याच्यामुळे. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ज्याला आळवणी करायची तिने अशा पद्धतीनं बकेटमध्ये कालून शेणाचं पाणी करून ते बॅलरमध्ये टाकायचं आहे. मग जर ज्याच्याकडे समजा ड्रीप असेल, ड्रीपनं ज्याला सोडायचं तिने काय करायला पाहिजे, तिने एक थोडक्यात एक 2.5 ते 2 बायचं एक सुती धुडकं घ्यायचं आहे आणि त्या धुडक्याला समजा त्या धुडक्यामध्ये एक 5 किलो शेण घेऊन याच्या सहाय्याने असं बांधून, याच्या सहाय्याने असं बांधून तुम्ही असं याला बांधून असं सोडू शकता, कारण याचा अर्क निघून त्या पाण्यामध्ये जाईल. हे बघा मित्रांनो, असं सोडू शकता तुम्ही, कारण हे डुबत नसतं शेतकरी मित्रांनो, पूर्ण हे भिजून त्याचा अर्क जात असतो. मग याच्यामध्ये तुम्हाला ड्रीपमधून सोडू शकता तुम्ही, कारण हे ड्रीप तुमचं चॉकअप होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मग तुम्हाला बकेटीमध्ये शेण कालवायची गरज नाही, मग तुम्हाला एक धुडक्यामध्ये शेण कालावं लागेल. चला मग आता आपण ताक जे आहे ते 5 लिटर ताक आपण याच्यामध्ये टाकणार. ताक टाकलं शेतकरी मित्रांनो आपण. आणि जे तुम्हाला याच्याकरता मी ते दह्याचं केलं होतं, आता सांगतो मी तुम्हाला की ते दह्याचं बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की आमच्याकडे ताक भेटत नाही, मग ते तुम्ही दह्याचं इथं येऊन ताक करू शकता शेतकरी मित्रांनो, पाणी घेऊन. मग आपण आता दह्याचं हे टाकणार आहे.
हे टाकल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो परत एकदा काठीच्या साहाय्याने हलवून याला आपल्या बेसन पिठाच्या याला आपण चांगल्या प्रकारे हे करून घ्यायचं आणि परत त्याच्यामध्ये असं दमाने ओतायचं. ओतल्याच्या नंतर परत इथं आपल्याला आता ट्रायको टाकायचं. शेतकरी मित्रांनो, ट्रायको जे आहे तर हे 1 लिटर तुम्हाला ह्या 200 लिटरचा जो बॅलर आहे हे पाहून घ्यायचा, मग ते पूर्ण घेऊन तुम्हाला तो भरतो बॅलर, पाहून बॅलर भरायचा, मग त्याच्यामध्ये ते औषध वगैरे घालून गूळ वगैरे ताक हे टाकल्याच्या नंतर मग ते पूर्ण बॅलर भरतो. त्याच्यानंतर आता आपण ट्रायको टाकणार आहे. आता ट्रायको 1 लिटर आपण आता टाकलेला आहे. ट्रायको शेतकरी मित्रांनो कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता तुम्ही, असं नाही की ह्याच कंपनीचं घेऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो ट्रायको जे आहे तुम्ही असं बी सोडू शकता, समजा ड्रीप म्हणा सोडू शकता, कारण हे कालायचे जर नसेल तर तुम्हाला पण तुम्हाला त्याचे तसे मल्टिप्लाय थोडक्यात 1 लिटर ट्रायको जे आहे तर तुम्हाला ते 1 एकरासाठी असतं. आणि याच्यामध्ये आपण जो बॅलर आहे याच्यामध्ये 1 लिटर टाकून बी हे तुम्ही 5 एकरला सोडू शकता, पूर्ण 1 लिटरामध्ये तुम्ही 5 एकरचं सोडू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, हे किती दिवसामध्ये मधून सोडायचं तुम्हाला हे बघू शकतो आपण व्हिडिओद्वारे. आता हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे 3 दिवस कालून ठेवायचं आहे, 48 तास हे कालून ठेवायचं आहे. तर हे 3 दिवसात जर तुमच्याने सोडणं झालं नाही तर तुम्ही मग चौथ्या दिवशी परत याला काय करायचं आहे, याच्यामध्ये 1 किलो गूळ, परत 1 किलो बेसन पीठ आणि 1 लिटर ताक याचं पाणी करून परत त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. दुसरं मग त्याला मग तुम्ही एक आणखीन 3 दिवस वाढू शकता शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे एवढं वाढवल्याच्या नंतर तेवढं वाढवल्याच्या नंतर तुम्ही हे 10 दिवसाच्या नंतर सोडू शकत नाही शेतकरी मित्रांनो, कारण नंतर हे न्यूट्रल होत असतं शेतकरी मित्रांनो. 10 दिवसाच्या नंतर हे कधीच सोडवायचं नाही, 10 दिवसाच्या आत सोडू शकता तुम्ही. सरासरी एक 3 ते 7 दिवसात सोडा शेतकरी मित्रांनो. ते केल्याच्या नंतर याला अशी थंड सावली पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण उन्हात जर केलं तुम्ही तर काही फायदा होणार नाही तुम्हाला. आणि अशा याला सुती कपड्याने बांधू शकता शेतकरी मित्रांनो, किंवा तुम्ही गोणी घेऊन त्याच्या गोणीच्या सहाय्याने बांधू शकता.
याला म्हणजे बांधून याच्यासाठी घ्यायचं की याचा गॅस निघाला पाहिजे बा, याच्यासाठी आपल्याला बांधून घ्यायचं. जर तुम्हाला हे जैविक ट्रायको आहे तर 100% तुमच्या गळीसाठी हे काही प्रमाणात काम करेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमची झाडं मूळकूज किंवा खोडाची जर सडरोग जो म्हणतो आपण, खोडजून जर इथून जर जमिनी लेवल जर सडत असेल तर त्या झाडाला तुम्ही हे ट्रायको जे आहे आपण केलेलं याचं मल्टिप्लाय आपण ज्याला म्हणू इर्जन, तर तुम्ही हे 5 लिटर त्या झाडाला टाकू शकता खोडाला, किंवा 3 लिटर टाकू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, 12 वर्षाचं जे झाड असेल तुमचं तर शक्यतो तुम्ही त्या झाडांना हेच करा, काय आळूनीच करा. आणि जर तुमच्या आळूनी शक्य नसेल तर मग तुम्हाला ते शेण कशामुळे घ्यायचं की याचं मल्टिप्लाय लवकर होतं आणि जास्त होतं, मग तुम्ही त्या धुडक्याच्या साहाय्याने बांधून ते ठेवू शकता. मग शेणाचा फक्त अर्क निघतो, त्यातली घाण वगैरे काही निघत नाही, तसं करू शकता. मग बकेटीमध्ये कालायची काही गरज नाही तुम्हाला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला शेअर करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.